श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत की संकटकाळ संकटकाळ आला की स्वामी समर्थांच्या अशा काही विशिष्ट सेवा आहेत, काही उपासना आहेत, ते आपण जर आचरण केल्यास आपणाला मानसिक बळ मिळण्यास मदत होते, श्रद्धा आपली दृढ होते आणि संकटावर मात करण्याची शक्तीसुद्धा आपल्यामध्ये निर्माण होते. या सेवांचा खरा अर्थ केवळ बाह्य कर्मकांडात नसून अंतःकरणातील भाव, श्रद्धा आणि निष्ठेत आहे. त्यासाठी हा व्हिडिओ निष्ठेने, श्रद्धेने जरूर ऐका. व्हिडिओ आवडला असेल तर एखादा लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर संकटकाळी स्वामी समर्थांच्या अशा कोणत्या सेवा आहेत त्या केल्याने आपल्यावरील संकटे कमी होण्यास मदत होते. तर मानवी जीवन म्हणजे सुखदुःखांचा अखंड प्रवाहच आहे. कोणाच्याही आयुष्यात संकटे येत नाहीत असे क्वचितच घडत असते. आर्थिक अडचणी, आरोग्य समस्या, कौटुंबिक ताणतणाव, मानसिक अस्थिरता, अपयश, भीती, नैराश्य अशा अनेक संकटांनी माणूस माणूस वेढलेला आहे. अशा वेळी माणूस बाह्य उपायासोबतच अंतःकरणातील आधारसुद्धा शोधू लागतो. भारतीय अध्यात्म परंपरेत गुरुभक्तीला अनन्यसाधारणच महत्त्व आहेच. महाराष्ट्राच्या भूमीत तर अवतरलेले परमसद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज यांचे तर लाखो भक्तांचे संकटमोचन आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा त्यांचा कृपावचन आजही भक्तांना आधार देण्यास मदत करतो. संकटकाळात स्वामी समर्थांच्या अशा काही विशिष्ट सेवा, उपासना आहेत, त्या आचरण केल्यास आपल्याला मानसिक बळ मिळायला मदत मिळते, श्रद्धा आपली दृढ होण्यास सुरुवात होते आणि संकटावर मात करण्याची शक्तीसुद्धा आपल्यामध्ये तयार होते. या सेवांचा खरा अर्थ केवळ बाह्य कर्मकांडात नसून अंतःकरणातील भाव, श्रद्धा आणि निष्ठेत तर नक्कीच आहे. स्वामी समर्थ नामस्मरण व जप. संकटकाळातील सर्वात सोपी, प्रभावी आणि सर्वसामान्यांना शक्य असलेली सेवा म्हणजे स्वामी समर्थ नामस्मरण सेवा. ही श्री स्वामी समर्थ हा केवळ मन मंत्र शब केवळ शब्दांचा समूह नसतो, तर तो एक आध्यात्मिक ऊर्जा देणारा मंत्र आहे. नामस्मरण केल्यामुळे काय होते तर आपल्या मनातील भीती कमी होण्यास मदत होते, नकारात्मक विचारसुद्धा थांबायला सुरुवात होते, मन एकाग्र होण्यास मदत होते, आत्मविश्वास वाढायला सुरुवात होते. दिवसातून किमान एक माळ तरी एकशे आठ वेळा किंवा शक्य असल्यास अकरा माळा नामजप केल्यास आपले मन स्थिर होण्यास मदत होते. संकटकाळात अडकलेला माणूस घाबरलेला असतो. अशा वेळी नामस्मरण हे मनाला खूप मदत करत असते. स्वामी समर्थांचे नाव घेताना ते मला पाहत आहेत, ते मला सोडवणार नाहीत अशी भावना निर्माण झाली की संकटाची तीव्रता आपोआप कमी भासू लागते.
ते मला सोडणार नाहीत, म्हणजे ते मला पाहत आहेत आणि माझ्यावर त्यांची कृपा होणार आहे, अशी भावना आपल्या मनामध्ये तयार होऊ द्यायची आहे. तेव्हा संकटाची तीव्रता ही आपोआपच कमी व्हायला सुरुवात होते. तर
लवकर जाऊ दे.
स्वामी समर्थांचे चरित्र वाचन किंवा पारायण करणे ही तर अत्यंत प्रभावशाली अशी सेवा आहे. स्वामींच्या लीला, त्यांच्या कृपेची उदाहरणे वाचताना भक्तांच्या मनात अतिशय दृढ श्रद्धा ही निर्माण होण्यास मदत होते. चरित्र वाचनाचे आपणाला काही खूप असे लाभ होणार आहेत. संकट संकटातही सकारात्मक दृष्टिकोन कसा निर्माण होणार आहे, इतर भक्तांनी संकटावर कशी मात केली आहे हे समजण्यास मदत होते. माझेच दुःख मोठे ही भावना कमी व्हायला सुरुवात होते. गुरुकृपेवरचा विश्वास हा अतिशय वाढत असतो. सात दिवस, अकरा दिवस किंवा एकवीस दिवसांचे पारायण संकटकाळाच्या संकटाच्या काळात विशेष फळ देऊन जाते. वाचन करताना अर्थ समजून मन एकाग्र करून वाचल्यास त्याचा परिणाम अधिक आपल्या मनावर जास्त होत असतो. स्वामी समर्थांची नित्यपूजा व आरती कशा प्रकारे करायची आहे आणि ती केव्हा करायची आहे आणि कुठे करायची आहे ते सुद्धा सांगणार आहे. आता घरात स्वामी समर्थाचा फोटो किंवा मूर्ती असल्यास नित्यपूजा व आरती करणे अत्यंत लाभदायक व फलदायी ठरणार आहे. पूजा म्हणजे देवाशी सद संवाद साधण्याचा एक सोपा मार्गच आहे. पूजेचे काय महत्त्व आहे तर घरातील वातावरण शुद्ध व सकारात्मक होण्यास मदत होते. मनात शिस्त आणि सातत्य निर्माण होण्यास सुरुवात होते. संकटाच्या काळात आधार तर मिळतोच, पण श्रद्धासुद्धा आपली वाढते, दृढ होते. पूजा फार मोठी असावीच असे काही नाही. साधी अगरबत्ती, दीप, फुले आणि मनपूर्वक प्रार्थनासुद्धा स्वामींना पुरेशी आहे. आरती म्हणताना शब्दापेक्षा आपल्या मनातील जो भाव आहे तो भाव अधिक महत्त्वाचा असायला हवा. हे स्वामी, मला योग्य मार्ग दाखवा, अशी नम्रपणे प्रार्थना संकटावर मात करण्याची दिशा ही आपणाला जरूर देऊनच जाते. गुरुवाक्यावर श्रद्धा व समर्पण ठेवायचे असते. स्वामी समर्थ काय म्हणतात तर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य स्वामी समर्थांचे संकटात सापडलेल्या भक्तांसाठी, व्यक्तीसाठी एखाद्या अमृतासारखेच आहे. संकट कितीही मोठे असले तरी गुरुवाक्यावर दृढ श्रद्धा ठेवली तर मनात धैर्य आणि स्थैर्य आपलापून निर्माण होत असते. समर्पण म्हणजे काय तर जे होईल ते स्वामींच्या इच्छेनेच होईल ही भावना ठेवायची आहे. आणि आपणाला जो अहंकाराचा त्याग करायचा आहे, म्हणजे जे मी करत आहे, मी, माझा, मी असा जर असं जर असेल तर त्या अहंकाराचा आपणाला त्याग करायचा आहे. परिणामाची चिंता न करता कर्तव्य करत राहायचं आहे. समर्पणामुळे माणूस आतून हलका होतो आणि संकटे संपले नाहीत तरी त्याला सामोरे जाण्याची आपल्यामध्ये शक्ती तर नक्कीच निर्माण होत असते. स्वामी सेवा हीच मानवसेवा असते.
म्हणजे स्वामी समर्थांचे एक महत्त्वाचे तत्व म्हणजे मानवसेवा हीच ईश्वर सेवा. म्हणजे गरीब लोकांची सेवा. संकटात असताना देखील जर माणूस इतरांच्या दुःखात सहभागी असेल, कुणाला मदत केली असेल, तर त्यांचे स्वतःचे दुःखसुद्धा हलके व्हायला सुरुवात होत असते. मानवसेवेचे काही प्रकार आहेत. तर गरजू लोकांना अन्नदान ही एक प्रकार आहे. आजारी व्यक्तीची सेवा हा सुद्धा एक प्रकार आहे. निराश व्यक्तीला धीर देणे ही सुद्धा एक प्रकारची सेवाच आहे. ही म्हणजे मानवसेवेचे एक प्रकार आहेत. शक्य तेवढी आर्थिक किंवा मानसिक मदत करणे ही सुद्धा एक मानवसेवेचाच प्रकार आहे. स्वामींच्या दृष्टीने सेवा म्हणजे केवळ देणे नाही, तर करुणा ठेवणे ही सुद्धा सेवाच आहे. अशी सेवा केल्याने आपले मन अतिशय निर्मळ होण्यास मदत होते आणि कर्मफळांच्या गाठीसुद्धा सुटायला मदत होतात. उपवास व व्रत आपला जर भाव असेल तरच त्या उपवासाचं महत्त्व महत्त्व आहे. काही भक्त संकटाच्या काळात स्वामी समर्थांचे व्रत किंवा उपवास करतात. मात्र उपवास हा शरीराला त्रास देण्यासाठी नसून आत्मशुद्धीसाठी असायला हवा. उपवासाचा अर्थ असा आहे की इंद्रियावर आपल्या संयम ठेवणे, मनावर आपल्या नियंत्रण ठेवणे, स्वामीचरणी मन एकाग्र करणे हा आहे उपवासाचा खरा अर्थ. फक्त अन्नत्याग न करता वाईट विचार, राग, मत्सर यांचाही त्याग केला तरच उपवास आपला झाल्यासारखा सफल होतो. नाहीतर आपला उपवास करून काही फायदा होणार नाही. स्वामी कृपेचा अनुभव आणि श्रद्धेचे बळ काय आहे? तर अनेक भक्तांना संकट काळात स्वामी समर्थांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या अनुभव दिलेच आहेत. कुणाला योग्य वेळी योग्य माणूस भेटतो, कुणाची अडचण अचानकच सुटून जाते, तर कुणाला संकट सहन करण्याची शक्तीसुद्धा मिळत असते. हे अनुभव सांगतात की नेहमी स्वामी भक्तांच्या जवळ असतातच. संकट हे शिक्षण देण्यासाठी येते. गुरुकृपा कधीही व्यर्थ जाणार नाही याची काळजी स्वामी समर्थ करतात. संकटाकडे पाहण्याची दृष्टी कशी बदलायची असते? स्वामी समर्थांची खरी सेवा म्हणजे जीवनाकडे पाहण्याची दृष्टी बदलणे. संकट म्हणजे शिक्षा नसून ते आपल्या आत्मविकासासाठी एक संधीच आहे हे समजल्यावर आपले मन शांत व्हायला सुरुवात होत असते. स्वामी आपणाला शिकवतात की धैर्य कसे ठेवायचे आहे, सत्य मार्ग सोडून जायचं नाही, संयम कशा प्रकारे ठेवायचा आहे, कर्म कसे करत राहायचे आहे. संकट हे आयुष्याचा अविभाज्य भाग आहे असे नाही, मात्र संकटात कोलमडून न जाता त्यातून संकटातून उभे राहण्यासाठी आपल्याला आध्यात्मिक आधाराची आवश्यकता असते. स्वामी समर्थांचे नामस्मरण, चरित्र वाचन, नित्यपूजा, सेवा, समर्पण आणि श्रद्धा या सेवामुळे आपल्या मनाला तर बळ तर मिळतेच आहे, विचारांना दिशासुद्धा मिळते आहे आणि संकट कमी होऊ लागले आहे असे आपणाला भास होतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामी समर्थांची सेवा ही केवळ संकट दूर करण्यासाठी नाही, तर आपल्याला आतून मजबूत, संयमी आणि सकारात्मक बनवण्यासाठी सुद्धा आहे. संकट गेले किंवा न गेले तरी स्वामी समर्थांच्या कृपेने माणूस संकटापेक्षा मोठा तर होतोच आणि हेच खरे संकटमोचन आहेत. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.